फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं.
प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो.
सरकारला असा आरक्षणासंदर्भात कुठलाही जी आर काढण्याचा अधिकार नाही.
महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून जो सर्वात मोठा सामाजिक आणि राजकीय प्रश्न डोकं वर काढून उभा आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मनोज जरांगेंचं आंदोलन, सरकारचा जी आर, ओबीसींचा विरोध आणि नेत्यांच्या प्रतिक्रिया या सगळ्यांमुळे एकच प्रश्न सर्वांना पडतोय, मराठा आंदोलनाचं पुढे काय होणार? आज आपण या प्रश्नांचा राजकीय, कायदेशीर आणि सामाजिक असा सविस्तर उहापोह करणार आहोत. मराठा समाजाची शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाची मागणी जुनीच आहे. दोन हजार अठराला फडणवीस सरकारनं मराठा आरक्षण दिलं, पण दोन हजार एकवीसला सर्वोच्च न्यायालयानं ते रद्द केलं. न्यायालयाने कारणही तसंच सांगितलं, आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केपेक्षा जास्त असू शकत नाही. यानंतर मराठा समाजात नाराजी वाढली. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मनोज जरांगे यांनी आंदोलन सुरू केलं आणि ते उपोषणालाही बसले. राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. गावोगावी मिरवणुका, चक्काजाम, तरुणांनी शपथ घेतली की आरक्षण मिळाल्याशिवाय पाठीमागे हटणार नाही. पण आंदोलन पुन्हा शांत झालं. आता ऑगस्टच्या एंडिंगला मुंबईत मराठा आंदोलनाचं स्वरूप वेगळंच दिसलं. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा समाज बांधव मुंबईत उतरले. आझाद मैदानात जरांगे आंदोलनाला बसले होते. मुंबईत मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी हुल्लडबाजी केली आणि आंदोलन उग्र बनवलं. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर राज्य सरकारला तातडीने नवा जी आर काढावा लागला. हा जी आर जाहीर होताच जरांगेंचं आंदोलन तात्पुरतं शांत झालंय. पण या नव्या जी आरवरून राजकीय आणि सामाजिक पातळीवर जोरदार क्रियाप्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. सरकार म्हणतंय कुणाचा हक्क हिरावला नाही, पण ओबीसी नेत्यांचा सूर मात्र कडवट आहे. विरोधी पक्ष म्हणतायत हा जी आर तात्पुरता उपाय असून न्यायालयात टिकणार नाही. सरकारनं आंदोलन आटोक्यात आणण्यासाठी जी आर काढला, पण जी आरमध्ये नेमकं काय आहे? तर हा नवा जी आर काय म्हणतो, मराठा समाजातील ज्या कुटुंबांकडे जुने दस्तऐवज आहेत त्यात कुणबी नमूद असेल तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल. मात्र इथेच वाद निर्माण झालाय, कारण ओबीसींना वाटतंय मराठ्यांना आमच्या कोट्यातनं आरक्षण देणार म्हणजे आमच्या जागा कमी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजासाठी कालही काम करत होतो, आजही करेन आणि उद्याही करेन. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, महाराष्ट्रातील प्रत्येक समाजासाठी काम करणं मी माझं कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात तर कधी फुलांचे हार देखील मिळतात. दुसरीकडे या जी आरवरून ओबीसी नेत्यांमध्ये दुफळी निर्माण झाली आहे. या जी आरमुळे ओबीसींचं काडीचंही नुकसान नाही असं ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवडे म्हणतायत. तर दुसरीकडे ज्येष्ठ ओबीसी नेते असलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ मात्र जी आरला कोर्टात खेचण्याच्या तयारीत आहेत. कोणत्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीमध्ये टाकण्याचा अधिकार सरकारला नाही. शासनाने काढलेल्या जी आर बाबत आम्ही वकिलांचा सल्ला घेऊन न्यायालयात जाणार आहोत असं छगन भुजबळ म्हणतायत. राज्य सरकारने काढलेला जी आर हा ओबीसींचं आरक्षण संपविणार आहे. त्यामुळे या जी आर विरोधात रस्त्यावर आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिलाय. हा जी आर काढण्याचा अधिकार शासनाला नाही. उपसमितीने तटस्थ राहून निर्णय घ्यायला हवा होता, पण उपसमितीने पक्षपाती निर्णय घेतला असा आरोप हाके यांनी केलाय. आता याबाबत मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे, आंदोलन आटोक्यात आलंय पण संपलेलं नाही. जरांगे म्हणतात, आमच्या मागण्या मान्य झाल्या, जे शिल्लक आहे ते पुढच्या वेळी बघू. म्हणजे लढा संपवणं नाही तर पुढच्या टप्प्यासाठी थांबणं आहे. आता याच नव्या जी आर बाबत उद्धव ठाकरे काय म्हणतात? उद्धव ठाकरे म्हणतात, जी आर म्हणजे निव्वळ लोकशाहीतला खेळ आहे, यावर फक्त तोडगा नको तर कायमस्वरूपी निर्णय हवा. संजय राऊत म्हणतात, मी देवेंद्र फडणवीस यांच्या संयमाचं कौतुक करतो. ते पडद्यामागे राहून सूत्र हलवत होते. कालच्या शिष्टाईचे श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. मी त्यांचा टीकाकार असलो तरी कालच्या आंदोलनात तोडगा काढण्याचं त्यांचं योगदान मोठं होतं. जरांगे पाटील यांनी फडणवीस यांचे आभार मानले ही चांगली गोष्ट आहे. सरकारचंही आम्ही अभिनंदन करतो. पण मराठा आंदोलनावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार कुठे होते असा सवालही खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे, मराठा समाजाची मागणी रास्त आहे, पण उपाय कायदेशीर हवा. सगळ्यांना खुश करण्यासाठी तडजोडी करू नका असं सांगतच आम्ही आरक्षण देण्याचा निर्णय घेतला तरी विरोधक क्रेडिट घ्यायला पुढे धावतायत. रोहित पवारांचं म्हणणं आहे, सरकारनं आंदोलनं थांबवण्यासाठी तात्पुरता उपाय केलाय, पण प्रश्न कायम आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते म्हणतायत, हा जी आर न्यायालयात टिकणारा नाही, ओबीसींच्या जागांवर अतिक्रमण होईल, पुढे समाजासमाजात संघर्ष निर्माण होईल. त्यांचा इशारा स्पष्ट आहे, यात न्यायालयीन लढाईही होणारच आहे. मराठा नेते विनोद पाटील यांनी थेट इशारा दिलाय, हा जी आर फक्त कागदोपत्री निर्णय आहे. सरकारला जर खरंच न्याय द्यायचा असेल तर कायदेशीर चौकटीत ठोस आरक्षण द्यावं लागेल. ते म्हणतात, फडणवीस सरकार वेळ काढतंय, मराठा समाज शांत बसणार नाही. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे मराठा आंदोलनाचं पुढे काय होणार? मनोज जरांगेंनी आंदोलन थांबवलं, पण परत आंदोलन होणार नाही असं म्हटलेलं नाही. सरकारवर दबाव कायम आहे. एकीकडे मराठा समाज, दुसरीकडे ओबीसी समाज. न्यायालयीन लढाई ठरलेली आहे. राजकीय पक्षांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रश्नात सावधपणे चालावं लागेल. थोडक्यात काय तर मराठा समाज आणि ओबीसी मतदार नाराज होणार नाहीत याचा ताळमेळ साधणं ही तारेवरची कसरत आहे. म्हणजेच मराठा आंदोलन अजून संपलेलं नाही.
सरकारनं जीआर काढून तात्पुरता तोडगा दिलाय, पण या प्रश्नांची खरी लढाई अजून बाकी आहे, ती म्हणजे न्यायालयात, रस्त्यावर आणि निवडणुकीच्या मैदानात. तर मराठा आंदोलनाचं पुढे काय होणार, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?